नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे मराठीबाणा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ladaki bahin योजनेबाबत सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. ladaki bahin योजनेतील लाभार्थी महिलांची सरकार छाननी करणार, अशा अनेक बातम्या गेल्या काही दिवसांपासून समोर येत होत्या. ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, ज्या महिलांच्या घरी कार आहे, अशा महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही, अशा अनेक बातम्या आपण ऐकत होतो. पण या सर्व बातम्यांवरती महायुती सरकारने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. काहीही झालं तरी योजना बंद होणार नसल्याची भूमिका सरकारने घेतलेली आहे. लाभार्थी महिलांची सरसकट छाननी न करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेल्या मुख्यमंत्री ladaki bahin योजनेत छाननी करण्याचा सरकारचा विचार असल्याची माहिती काही दिवसांपूर्वी समोर आली. वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असलेल्या महिलांना योजनेतून वगळण्यात येणार असल्याचा निर्णय सरकार घेत आहे. विरोधकांनी या निर्णयावर खूप टीका केली. आता गरज संपल्यावर महिलांवर कात्री चालवली जात आहे, अशी टीका विरोधकांनी केली. पंधराशे रुपयाला बहिणींची मते विकत घेतल्याचा विचार करण्यात आला, ती लाच होती. तेव्हा त्यांना निकष, नियम, कागदपत्रे यांसंदर्भात कसलेही भान राहिले नाही. फक्त त्यांना महिलांची मते विकत घ्यायची होती. आणि आता काही लाखो महिला सरकारसमोर आल्या, म्हणजेच ते पैसे चुकीच्या मार्गाने देण्यात आलेले होते. आता सरकारचे डोळे उघडलेले आहेत, कारण पैसे आणणार कुठून, उत्पन्नाची साधने काय, अशा अनेक टीका विरोधकांनी केल्या. परंतु यावरती राष्ट्रवादीचे आमदार आणि Aditi tadkar यांनी स्पष्टीकरण दिले आहे. Aditi tadkar ताई यांनी सर्व चर्चा फेटाळ असल्याचे सांगितलेले आहे. लाडक्या बहिणींनी निश्चित राहावे असे सांगण्यात आलेले आहे. अशा प्रकारचे सरसकट छाननी करण्याचा सरकारचा कोणताही निर्णय झालेला नाही, असे त्यांनी सांगितले. समजा जर तक्रारी आल्या तर त्या आधारे छाननी करण्यात येईल, असे त्यांनी सांगितले आहे. त्यामुळे माझी सर्व ladaki बहिणींना विनंती आहे, तुम्ही निश्चित राहा, तुमच्या खात्यामध्ये तुमचे हक्काचे पैसे हे निश्चितच जमा होतील. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. कमेंटमध्ये तुम्हाला ladaki bahin योजनेचे पैसे आले का ते नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमचा एक लाईक मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरित करत असतो.